Willtoss LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. उपरोक्त विषयास अनुसरून रिपोर्ट देतो की जेल रोड पोलीस स्टेशन, सोलापूर शहरकडील बेपत्ता क्रमांक 17/25 मधील बेपत्ता पुरुष नामे अनिल बाबू दाथे, वयवर्ष 32, राहता साईबाबा चौक, सोलापूर हा दिनांक 14/3/2025 रोजी सकाळी 9:30च्या सुमारास कामाला जातो असे सांगून घरातून निघून गेला. तो आजपर्यंत मिळून आला नाही म्हणून तरी त्याचा शोध नातेवाईक, मित्रजवळ व सोलापूर परिसरात शोध घेतला असता तो मिळून आला नसल्याने जेलरोड पोलीस स्टेशन येथे दिनांक 22/3/2025 रोजी बेपत्ता दाखल आहे. सदर बेपत्ता पुरुषाची माहिती व फोटो खालीलप्रमाणे. बेपत्ताचे नाव अनिल बाबू दाते, वयवर्ष 32, वय 32, रंग सावळा, उंची 160 सेंटीमीटर, कपडे नाईट पॅन्ट व निळा शर्ट. तरी सदर इसमाचा शोध होण्याकामी आपल्याकडील सर्व पोलीस स्टेशनच्या व्हाट्सअप ग्रुपवर माहिती प्रसारित होण्यास विनंती आहे.